नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, मी तुम्हाला नेहमी माझ्या चॅनेलवरून वेगवेगळी भजनं म्हणून दाखवत असते, हो की नाही? सगळ्या देवांची, विठ्ठलाची, देवीची, रामाची, सगळी. तर ते भजन कसे पाठ करावे यातले बारकावे मी तुम्हाला सांगत असते. त्याशिवाय माझे कथाकथनाचे छोटे छोटे व्हिडिओ त्याच्यावर टाकत असते. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक श्रीकृष्णाची सुंदर गवळण म्हणून दाखवणार आहे, ऐकूया. पुतळ्या जोडवे साखळ्या पैंजण कमरेला कमरपट्टा, ऐकूया. गोपाल कृष्ण भगवान की जय. पुतळ्या जोडवे साखळ्या पैंजण कमरेला कमरपट्टा, पुतळ्या जोडवे साखळ्या पैंजण कमरेला कमरपट्टा, नाकात नथ घालुनी सगळा थाट माट करुनी, सगळा थाट माट करुनी, नेसले ग शालू पैठणी, नेसले ग शालू पैठणी. हे राधे हे गोदे, हे राधे हे गोदे, आठवण केली का कुणी ग बाई माझी, आठवण केली का कुणी, आठवण केली का कुणी ग बाई माझी, आठवण केली का कुणी. नेसले ग शालू पैठणी, नेसले ग शालू पैठणी, नेसले ग शालू पैठणी. मैत्रिणींनो, तीन कडव्याचं भजन आहे बरं का. <clears throat> पहिलं कडवं. मथुरेच्या बाजाराचा आज बाई दिवस, मथुरेच्या बाजाराचा, मथुरेच्या बाजाराचा, मथुरेच्या बाजाराचा आज बाई दिवस, कान्हा मला मजला भेटणार खास, कान्हा माझा मजला भेटणार खास, द्यायचं हाय बघा लोणी त्याला, द्यायचं हाय बघा लोणी, द्यायचं हाय बघा लोणी त्याला, द्यायचं हाय बघा लोणी. नेसले ग शालू पैठणी, नेसले ग शालू पैठणी, हे राधे हे गोदे, हे राधे हे गोदे, आठवण केली का कुणी ग बाई माझी आठवण केली का कुणी? आठवण केली का कुणी ग बाई माझी आठवण केली का कुणी? नेसले ग शालू पैठणी, नेसले ग शालू पैठणी, नेसले ग शालू पैठणी. पहिलं कडवं झालं, आता दुसरं कडवं. अनयाची मी गवळण राधा, अनयाची मी अनयाची मी अनयाची मी गवळण राधा, मजला झाली मोहन बाधा, मजला झाली मोहन बाधा. नाव ठेवतील कुणी ग बाई मला नाव ठेवतील कुणी, नाव ठेवतील कुणी ग बाई मला नाव ठेवतील कुणी. नेसले ग शालू पैठणी, नेसले ग शालू पैठणी. हे राधे हे गोदे, हे राधे हे गोदे, आठवण केली का कुणी ग बाई माझी आठवण केली का कुणी? आठवण केली का कुणी ग बाई माझी आठवण केली का कुणी? नेसले ग शालू पैठणी, नेसले ग शालू पैठणी, नेसले ग शालू पैठणी. दोन कडवे झाले, आता तिसरं कडवं. आपण सगळे होऊ गोळा, आपण सगळे आपण सगळे आपण सगळे होऊ गोळा, विनंती करतो संत निळा, विनंती करतो संत निळा. भजन गाऊ नाम घेऊ विठ्ठलाच चरणी, भजन गाऊ नाम घेऊ विठ्ठलाच चरणी. नेसले ग शालू पैठणी, नेसले ग शालू पैठणी. हे राधे हे गोदे, हे राधे हे गोदे, आठवण केली का कुणी ग बाई माझी आठवण केली का कुणी? आठवण केली का कुणी ग बाई माझी आठवण केली का कुणी? नेसले ग शालू पैठणी, नेसले ग शालू पैठणी, नेसले ग शालू पैठणी. पुतळ्या जोडवे साखळ्या पैंजण कमरेला कमरपटा. पुतळ्या जोडवे साखळ्या पैंजण कमरेला कमरपटा. नाकात नथ घालुनी सगळा थाटमाट करुनी, सगळा थाटमाट करुनी. नेसले ग शालू पैठणी, नेसले ग शालू पैठणी, नेसले ग शालू पैठणी. गोपाल कृष्ण भगवान की जय. मैत्रिणीनो, हे गवळणीने म्हटलेलं भजन आहे बरं का. दोन गवळणी आमच्याकडे, सुधा आणि <clears throat> Sunanda, दोघीजणी इतकं सुंदर डान्स करतात त्याच्यावर. आणि त्या अगदी पैठणी नेसून असतात बरं का. कुठल्या कार्यक्रमाला असलो की पैठणी नेसून मस्त नाकात नथबीत घालून येतात आणि सुंदर डान्स करतात त्याच्यावर. तर ही गवळण सगळ्यांना खूप आवडते आणि चाल हिची खूप सुंदर आहे बघा. चढ उतार तुम्ही पाहिला असेल आणि प्रत्येक ओळ डबल कशी म्हणायची हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पहिलं कडवं कसं आहे? मथुरेच्या बाजाराला आज बाई दिवस, मथुरेच्या बाजाराचा, मथुरेच्या बाजाराचा, मथुरेच्या बाजाराचा आज बाई दिवस, कान्हा मला मजला भेटणार खास, कान्हा माझा मजला भेटणार खास. द्यायचं हाय बघा लोणी त्याला, द्यायचं हाय बघा लोणी, द्यायचं हाय बघा लोणी त्याला, द्यायचं हाय बघा लोणी. नेसले ग शालू पैठणी, नेसले ग शालू पैठणी. दुसरं कडवं कसं आहे? अनयाची मी गवळण राधा, अनयाची मी, अनयाची मी, अनयाची मी गवळण राधा, मजला जडली मोहन बाधा, मजला जडली मोहन बाधा. नाव ठेवतील कुणी ग बाई मला, नाव ठेवतील कुणी, नाव ठेवतील कुणी ग बाई मला, नाव ठेवतील कुणी. नेसले ग शालू पैठणी, नेसले ग शालू पैठणी. हे राधे हे गोदे, हे राधे हे गोदे, आठवण केली का कुणी ग बाई माझी, आठवण केली का कुणी, आठवण केली का कुणी ग बाई माझी, आठवण केली का कुणी. नेसले ग शालू पैठणी, नेसले ग शालू पैठणी. शेवटचं कडवं तसंच आहे. आपण सगळे होऊ गोळा, आपण सगळे आपण सगळे आपण सगळे होऊ गोळा, विनंती करतो संत निळा, विनंती करतो संत निळा. भजन गाऊ नाम घेऊ विठ्ठलाचे चरणी, भजन गाऊ नाम घेऊ विठ्ठलाचे चरणी. नेसले ग शालू पैठणी, नेसले ग शालू पैठणी, नेसले ग शालू पैठणी. गोपाल कृष्ण भगवान की जय. मैत्रिणींनो, अतिशय सुंदर भजन आणि सुंदर चालीवरची ही गवळण आहे. आणि आपल्याकडे भजनामध्ये गवळण आणि भारुडला तर अतिशय महत्त्व आहे. आणि गवळण जर ठेकायची असेल तर प्रेक्षकांचा एकदम उत्साह वाढतो, हो की नाही? भजन संपल्यावर प्रत्येकजण गवळण कुठली म्हणणार याची वाट बघत असतात. त्यामुळे ही नवीन गवळण तुम्हाला मी आज म्हणून दाखवलेली आहे. तुम्ही छान ही लिहून घ्या. मी त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचे लिरिक्स टाकलेले आहे. दोनदा तीनदा म्हणून बघा. मी तुम्हाला दोनदा सांगितलं आहे की कसे ते चाल बदलून बदलून म्हणायची, तर तुम्ही दोनदा दोनदा म्हणून बघा. आणि तुम्हाला जर आवडली तर तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, माझ्या या भजनाला लाईक करा आणि माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अर्थात तुम्हाला आवडलं तरच. धन्यवाद. परत एकदा भेटूया पुढच्या भजनात. धन्यवाद.